नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. शेतकऱ्यांचे नेते म्हणून ओळखले जाणारे बच्चूभाऊ कडू आज आपल्या आंबोड्यामध्ये आलेले आहे. इथूनच ते 7-12 कोरा करा अशी घोषणा देत एक 7 दिवसीय पायी यात्रा ते सुरुवात करत आहे. सुमारे 138 किलोमीटर अशी ते पायी यात्रा करत आहे. आता त्याचं सुरुवात ही उद्यापासून होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर नेमक्या त्यांच्या मागण्या काय, नेमकी ती वेळ का आलेली आहे, ही संपूर्ण माहिती आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. चला तर मग.
दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन केलं पाहिजे. ज्या मोठ्या संख्येच्या जागा आहे, किमान 5 लाख जागेची कमी आहे, सरकारनं त्या 5 लाख जागा भरल्या पाहिजे, म्हणजे युवकांना तिथे नोकरीचं स्थान भेटेल. 7/12 कोऱ्यासोबतच MSP वर 20% देणार होते, म्हणजे हमीभावावर 20% बोनस देणारं सरकार त्यांनी घोषणा केल्या पण ते देत नाहीये, त्याची पण आमची मागणी आहे. दुसरं, मेंढपाळांना चराई क्षेत्र निर्माण केलं पाहिजे. आमच्या मच्छीमारांसाठी जे काही एक नवीन धोरण आखणं आणि दुधाच्या भेसळयुक्त म्हणजे भेसळमुक्त कायदा. आपण पाहतो का दूध आम्हाला परवडतं पण भेसळयुक्त दूध इतकं जास्त येतं का त्याच्यामुळे दुधाचे भाव पडते, त्याच्यावर कठोर कारवाई कायद्याची गरज आहे. आणि या सगळ्या याच्यात पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं हे MRS मध्ये जोडले तर मजुरीचा खर्च कमी होईल आणि मजुराला सुद्धा गावात मजुरी भेटेल. अशा सगळ्या मागण्या घेऊन आम्ही हे यात्रेची सुरुवात करतो.
महत्वाचं म्हणजे तुम्ही आपला विदर्भ आणि यवतमाळ जिल्हा निवडलेला आहे, तर नेमकं यवतमाळ जिल्हा निवडण्याचं कारण काय?
खरं तर पंजाबराव देशमुख हे पहिले कृषी मंत्री होते देशाचे आणि पहिली आत्महत्या साहेबरावजी करपे साहेबांची झाली आणि त्याला आम्ही जोडण्याचा एक प्रयत्न केला. आणि वसंतराव नाईक या जिल्ह्यातले असल्यामुळे ते हरित क्रांतीचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. हे तिहेरी सूत्र साधण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सदर जे तुम्ही आंदोलन चालू केलेलं आहे किंवा सुरुवात करणार आहे, त्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना कशा प्रकारे आवाहन करसाल?
मला असं वाटते का थोडा धर्म, जात, पक्ष सांभाळून मी शेतकरी आहे, मी मजूर आहे, असं एक नातं जोडलं गेलं पाहिजे. आम्ही पाहतोय का मराठीचा मुद्दा आला आणि लगेच सगळे मराठी एकत्र झाले आणि भाषेत हिंदीची सक्ती नको असा अंतर्मनातून जो आवाज आला तो सरकारच्या दबाव तंत्रात रूपांतर झाला. माझं म्हणणं आहे, शेतकरी म्हणून आम्ही कधी एकत्र होईल का, मी मजूर म्हणून एकत्रित होईल का, तो एकत्रित झाला पाहिजे या यात्रेचा मुख्य उद्देश आहे. आणि या शेतकऱ्यासाठी आम्ही जिवंत आहोत हे सुद्धा आम्हाला सांगायचं आहे. लोक जातीसाठी, धर्मासाठी, पक्षासाठी जिवंत असतात, आम्ही शेतकरी शेतमजुरासाठी जिवंत आहे हे सुद्धा दाखवायचं आहे. आणि शेतकऱ्यावर दबाव, सरकारवर दबाव निर्माण करायचा आहे, त्यांना शेतकऱ्यांनी मला वाटते सगळ्या कामं बाजूला ठेवून या यात्रेत सहभागी झाले पाहिजे.
हे होते आपले बच्चूभाऊ कडू. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.